नमस्कार, मी विशाल रमेश तराळ, झाडीपट्टीतील कलावंत. आज आपण अशा माणसाला भेटणार आहोत की ज्या माणसाने झाडीपट्टीतल्या प्रत्येक कलावंताच्या पोटावर त्याला हात ठेवून खळखळून हसायला लावलं. आणि माणसाला रडवणं खूप सोपं असतं म्हणतं, हसवणं खूप कठीण. सातत्यानं हे हसवणं ज्याला जमलेलं आहे, ज्यांच्या नसानसामध्ये फक्त हसणं आणि हसणं आहे, असे आदरणीय डॉक्टर शेखर डोंगरे सर आज आपल्यासोबत आहेत. आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर त्यांचं हार्दिक स्वागत करू. सर, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार. Thank you.
झाडीपट्टीचा प्रवास खरं तर खूप मोठा आहे तुमचा, झाडीपट्टीचा इतिहासही मोठा आहे. पण मला हे वाटतं सर की हे जमतं कसं तुम्हाला, हे हसवणं जमतं कसं, हा फॉर्म्युला काय हे तुम्ही सांगावा आज आम्हाला.
तर मी जेव्हा स्टुडंट लाईफमध्ये एकदम वाचनाची खूप आवड मला, त्यातल्या त्यात माहीत नाही मी विनोदा कसा म्हणजे कडे कसा वळलो हे मला कळलं नाही, पण त्या काळात चिवी जोशी, पु ल देशपांडे, वपू काळे यांची पुस्तकं अशी 5-5 7-7 वेळा मी वाचून काढले. आणि त्यातल्या त्यात चिवी जोशी माझे ते आवडते विनोदांमध्ये. तर त्यांच्यामधून ते विनोदाचे वेगवेगळे प्रकार आहेत त्या वाचनामधून माझ्या लक्षात आले. आणि मग त्या कॉलेजमध्ये आपल्या मित्रांमध्ये मग त्या कोट्या करायच्या, लोक हसायच्या. आणि त्या अनुषंगानं माझे वडीलसुद्धा जेव्हा नाटकात काम करायचे तर मग गावाकडे तो होतच रक्तात माझ्या. आता सुरुवातीला मी हिरोचा रोल केला होता सुरुवातीला, आणि मग त्याच्यानंतर तसं त्याच्याही पूर्वी म्हणजे जेव्हा समज आली तेव्हा हिरोचा रोल केला होता. पण चौथ्या वर्गात असताना पहिल्यांदा चुकून मला एक भूमिका मिळाली, नोकराची मिळाली. आता म्हणजे वयाच्या 10व्या वर्षी मिळाली मला, गावीच मंडळात नाटकं व्हायची त्यावेळेस अचानक भूमिका मिळाली, ते इन्सिडन्सच वेगळा आला होता तो, आणि त्याच्यामुळे ती विनोदी भूमिका होती आणि ती केली मी गावातच. आता लोकांकडून एक तर लहान असल्यामुळे असावं किंवा काम आवडल्यामुळे, कशामुळे माहीत नाही, पण दुसऱ्या सकाळी खूप तारीफ झाली माझी त्या गोष्टीची. आणि हे जे कौतुक आहे ते कौतुक माणसाला त्याकडे त्या एखाद्या गोष्टीकडे वळायला भाग पाडतं, त्यातलाच तो भाग झाला. आणि वडील वगैरे काम करायचे, त्याच्यामुळे मलाही नाटकात काम करण्याची आवड झाली. आणि त्यानंतर मग मी हिरोचा रोल समज आल्यावर म्हणजे मला वाटतं 12वीला असेल मी तेव्हा. आणि त्यानंतर पुन्हा मग नाटकातून कॉलेजमधून जी नाटकं व्हायची त्यामध्ये मला विनोदीच रोल देण्यात आले. पहिल्यांदा 11वीत असताना के आत्माराम सर आणि मी आम्ही एकाच वर्गात होतो तेव्हा हा स्पर्श मायेचा म्हणून नाटक बसवलं गेलं, त्यामध्ये दोघंही आम्ही विनोदी रोलमध्ये होतो. तेव्हापासून जी विनोदाची सुरुवात झाली, ते आत्माराम सरांच्या विनोदाबद्दल काही बोलायचंच नाही, वो तो ग्रेट आहे. आणि त्यामुळे त्यांची जी तेव्हापासून आमची केमिस्ट्री ती जमलेली आहे. आणि म्हणून आणि विनोदाचं कसं आहे सर, म्हणजे माझ्या मते कुठल्याही कलाकाराला आपलं कौतुक खूप आवडतं असं, तर ते विनोदामध्ये इन्स्टंट कौतुक होतं लोकांनी, जशी जशी लाफ्टिंग येते तसं तसं माणसाला हुरूप येत असतो आणि तो हुरूपच आपली एनर्जी असते. तर त्याच अनुषंगाने मग त्यात करत गेलो आणि हा वाचन थोडंसं होतंच माझं, तर त्याचा फायदा मला खूप मोठा झाला आणि त्याच्यामुळं मला वेगळं काय किंवा इतके दिवस मी झाडीपट्टीत विनोदा देऊ शकलो आणि लोक पसंत करू शकले, हे त्याच्यामागचं एक कारण आहे. आणि म्हणून मी वाचनाला खूप महत्त्व देतो. ते अलीकडे ते मोबाईलचं सगळं आलं त्याच्यामुळे ते मागं पडलं, पण वाचन असेल तर माणूस खूप पुढे जातो, हा माझा स्वतःचा अनुभव आहे.
बरोबर बरोबर, क्या बात आहे. सरांनी खूप सुंदर सांगितलं की आजकाल आलेले फेसबुक आणि व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी याच्यामध्ये ॲडमिशन घेण्यापेक्षा तुम्ही खऱ्याखुऱ्या जगातल्या विद्यापीठात ॲडमिशन घेणं गरजेचं आहे आणि वाचन ही संस्कृती जपली पाहिजे, त्याच्यामुळेच हे सगळं डेव्हलप झालं आहे. सरांना आणखीन एक प्रश्न विचारायचा होता की सर, विनोदी कलावंतांना म्हणजे कालचा विनोद कसा होता, जसं तुम्ही म्हटलं की विनोदाचे भाग आहेत, कधी ब्लॅक कॉमेडी असते, कधी शारीरिक असते, कधी उभ्यानी असते, कधी अश्लील सुद्धा असते.
अगदी अगदी.
पण नवीन कलावंत आत्ता जे येतात आहे आणि तुम्ही जो एक विनोदाचा प्रवास बघितला आहे, यात तुम्हाला काही फरक जाणवतो आत्ताचा विनोद आणि?
एकतर बघा विशाल सर, आमची नाटकं इतकी रेग्युलर असतात की बाकीची नाटकं पाहायला वेळच मिळत नाही आता. म्हणून बाकीचे विनोदी जे कलावंत आहेत ते कुठल्या प्रकारची किंवा कशी कॉमेडी करतात त्याबद्दल मला फारसं नॉलेज नाही आहे, तरी पण तेही आपापल्या परीनं प्रयत्न करतात आणि लोकांना खेळवून ठेवतात, ते आहे. पण अश्लीलता ही विनोदात नसावी. विनोद करतानाही संपूर्ण कुटुंब सोबत बसून खडखडून हसले पाहिजेत, अशा पद्धतीची विनोदाची पद्धती असावी. आणि हे मी आयुष्यभर सांभाळलं, मी माझ्या बाबतीत बोलतो, हे मी आयुष्यभर सांभाळलं आणि त्याच्यामुळेच कदाचित लोक, आणि विनोद हा असा एक भाग आहे की तोच तोपणा जमत नाही, त्याच्यात नवनवीन नवनवीन द्यावं लागतं. तेव्हा एखादी नवीन स्क्रिप्ट हातात येते तेव्हा इतकं टेन्शन असतं आम्हाला, काही विचारू नका, म्हणजे अशी धडधड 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 सुरू. आत्ता आजही धडधड धडधड सुरू राहते की कसं आपल्याला काय देता येईल, काय नवीन देता येईल, कुठले पंचेस चालतील, कुठले नाही चालतील. आता टीव्हीचा वगैरे जमाना आहे, सिनेमाचा जमाना आहे, या काळामध्ये आपण जर पाहिलं तर विनोदाचे अनेक प्रकार त्यांना पाहायला मिळतात. त्यांच्यामध्ये तुलना नाही झाली पाहिजे, आपलं वेगळेपण दिसलं पाहिजे, आपण इतके दिवस जे कमावलं ते त्याचा कुठं बट्ट्या लागू नये, अशा पद्धतीचे सगळे जे प्रेशर्स असतात ते प्रेशर्स माणसावर असतात आणि त्याच्यामुळं एक जबाबदारी फार मोठी असते. आणि म्हणून आता अलीकडे तर खूप घाबरायला होतं की आपण एखादी नवी स्क्रिप्ट येते ते कसं करायचं कसं करायचं म्हणून. आणि म्हणून जो आजचा कलावंताचा प्रवास आणि आमचा यांची मी तुलना यासाठी करू शकत नाही की मी एक पाहायला मिळतच नाही मला, आणि त्याच्यामुळं त्यांची तुलना पण तेही करतात, त्यांचे रिपोर्ट्स कधी कधी ऐकायला मिळतात, चांगले करतात, प्रयत्न करतात ना, हे महत्त्वाचं आहे.
झाडीपट्टीवर हा प्रवास सर तुमचा असंच सातत्याने बहरत राहावा, मोठा होत राहावा अशा शुभेच्छा आहे. पण जाता जाता नवीन पिढीला काय सांगावं असं वाटतं, कारण ही झाडीपट्टी संस्कृती आणखीन समोर वर्षानुवर्षे टिकली पाहिजे, यासाठी त्यांनी काय प्रयत्न केले पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
आमच्याकडे जो फीडबॅक येतो प्रेक्षकांचा बराचसा की हा व्यक्ती तुमची नक्कल करतो, तो व्यक्ती केतमा सरांची नक्कल करतो, माझं मत असं आहे या बाबतीत की माणसानं कोणाची नक्कल करू नये, स्वतःचं अस्तित्व ठेवणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्याच्यामुळे कुणाची नक्कल करून तुमचं अस्तित्व निर्माण होत नाही. तुमचं स्वतःचं त्याच्यापेक्षा कमी होईल ना, काय हरकत आहे, पण ते तुमचं म्हणून ओळखलं जाईल. दुसऱ्याची नक्कल करणं हे नाही. म्हणून तुम्ही एक क्रिएशन्स अत्यंत आवश्यक आहेत, नवनिर्मिती आवश्यक आहे आणि त्यासाठी वाचनच आवश्यक आहे, दुसरं काही नाही. अभ्यास करा, ऑब्झर्वेशन करा. माझ्यावर जसा प्रभाव आहे, अशोक सराफ मामांचा खूप मोठा प्रभाव आहे माझ्याकडे. मी त्यांनाच आयडियल माझा मानलेला आहे. परंतु असं कोणी म्हणू शकत नाही की मी त्यांची नक्कल करतो म्हणून. मी बदलवून त्यांच्या पद्धती स्वीकारल्या आहेत, परंतु वेगळं पण आपलं जपलं आहे. तर तशाच पद्धतीनं कुणी स्वतःचं असं वेगळेपण जपा, तुम्ही स्वतःची क्रिएटिव्हिटी क्रिएट करा, अभ्यास करा, त्या गोष्टीचं ऑब्झर्वेशन करा आणि पुढे जा, नक्कीच तुम्हाला यश मिळेल. आणि वाचन खरंच महत्त्वाचं आहे, खूप खूप म्हणजे प्रगल्भताच वाटते अगदी, त्याच्यामुळं खूप तुम्हाला त्याच्यातून शिकायला मिळतं. मोबाईल किंवा व्हॉट्सअप झालं, फेसबुक झालं, याच्यापेक्षा यूट्यूब झालं, यापेक्षा तुम्ही पुस्तकं वाचलेत ना, अजूनही ते साहित्य आपल्याला मिळतं. माझ्याकडे अजूनही पुस्तकं आहेत, मी ते जपून ठेवलेले आहेत. मी तेव्हा ब्रह्मपुरीमध्ये शिकत असताना माझ्या कॉलेजची लायब्ररी, NH कॉलेजची लायब्ररी अक्षरशः खोदून काढली होती. माझ्या मित्रांकडून मागायची पुस्तकं, त्याचा मला इतका फायदा झाला, इतका फायदा झाला की ते उपकार मी विसरू शकत नाही पुस्तकांचे.
क्या बात आहे. सरांनी खूप मस्त सांगितलं की जुनी म्हण की वाचाल तर वाचाल, त्यामुळे वाचत राहा आणि क्रिएटिव्ह कलावंत होण्यासाठी तुम्हाला वाचनच वाचवू शकते. फॉलोअर्स होऊ नका, क्रिएटिव्ह क्रिएटर्स व्हा, असा एक संदेश शेखर सरांनी आपल्याला दिला. आज त्यांनी वेळातला वेळ काढला आणि आम्हाला हा वेळ दिला, त्यासाठी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी तुमचे आभार.
मी परत एक माझ्याकडून तुम्ही प्रश्न विचारला नाही, पण माझ्याकडून एक सांगावं असं वाटतं. बरेचदा असं म्हटलं जातं की झाडीपट्टी रंगभूमीचे जे कलावंत आहेत किंवा झाडीपट्टी रंगभूमी नाट्यसृष्टी आहे ही नवीन काही हे करत नाहीत, आपले बदल करत नाहीत. माझं मत याच्याविषयी असं आहे की जर तुम्ही बदल केले, जसं नवीन टेक्नॉलॉजी आली, त्या टेक्नॉलॉजीचा उपयोग करता, पण उपयोग करत असताना आपलं जे मूड आहे ते मूड विसरता कामा नये माणसानं. अनेक लोकांनी मागे झाडीपट्टी नाट्य संमेलन झालं तिथे हा सुरू होता की तुम्ही बदलत का नाही, बदलत का नाही, हे नवीन टेक्नॉलॉजी आली, माईक कसं आले, तसे आले, हे सगळं ठीक आहे, पण काही बदल जरी स्वीकारले पण झाडीपट्टीचं मूळ अस्तित्व आहे ना, त्या अस्तित्वाला कुठे बोट लागायला नको, नाहीतर आपलं पुण्या मुंबईचे नाटकं झाल्याशिवाय राहणार नाही. नक्कीच ते ठेवलेलंच आहे. जसं कोकणातला दशावतार आजही तो आपलं अस्तित्व सांभाळून आहे. तुम्हाला झाडीपट्टी रंगभूमीचं अस्तित्व सांभाळायचं असेल तर आपली मूळ झाडीपट्टी आहे, त्यातलं जे मूळ परंपरा आहे किंवा संस्कृती आहे ती संस्कृती जशीची तशी कायम ठेवा. नवीन स्वीकारा, बिलकुल नाही असं म्हणत नाही, पण ते झाडीपट्टीचे जे रंगभूमीचे जे मूळ आहे त्या मुळाला कुठे धक्का लागता कामा नये, एवढा माझ्याकडून मी संदेश देतो. माझे पुढील येणारी पिढी आहे त्या येणाऱ्या पिढीने ही संस्कृती जपावी, लोकांच्या बोलण्याकडे काही लक्ष द्यावं, काही देऊ नये आणि आपली झाडीपट्टी रंगभूमी पुढे न्यावी. आमच्या शुभेच्छा तुमच्या पाठीशी आहेत आणि कलावंतांना काही सहकार्य लागलं मला कधीही संपर्क करा. मी झाडीपट्टी रंगभूमीसाठी सदैव तयार आहे. धन्यवाद.
धन्यवाद. सरांच्या या झाडीपट्टी रंगभूमीवरील प्रवासात त्यांना काही आवडलेल्या गोष्टी आपण त्यांना विचारूया. सर, या प्रवासात असंख्य कलावंतांसोबत तुम्ही काम केलं, तर तुमची आवडती अभिनेत्री कोणती?
आवडती अभिनेत्री पौर्णिमा काळे.
झाडीपट्टीतील पौर्णिमा, क्या बात. आवडता अभिनेता?
आवडता अभिनेता एकतर विनोदी कलावंतामधून माझ्या पूर्वी आलेले डॉक्टर परशुराम खुणे आहेत आणि त्याही पूर्वी जे ज्यांना मी गुरुस्थानी मानतो ते मधुकर जोशी, प्रभाकर आंबोडे यांच्याकडून मला खूप काही शिकायला मिळालं.
आवडता खलनायक?
आवडता खलनायक तसं शेखर पटल्याचे एक अस्तित्व आहे, त्यांनी आपलं अस्तित्व जपलं आहे. झाडीपट्टीचं जर म्हणाल तुम्ही तरी पण यासोबतही नरेश गडेकर आहेत, त्यांची एक वेगळी पद्धत आहे. विशाल दराड आहे, तुमची एक वेगळी पद्धत आहे. देवेंद्र दोडके त्यांची एक वेगळी पद्धत आहे. हे एका एक विशेष टेक्निकल बाबीमध्ये चांगल्या पद्धतीनं बसतात.
चरित्र अभिनेता म्हणून?
चरित्र अभिनेता म्हणून मी जे जुन्या काळामधील माणिक शिंदे फारच सुंदर आहे चरित्र. मी एक नाटक होतं, एक ना तीन बेजार, तो एक सीन करायचे त्यातला इतका इन्व्हॉल्व व्हायचा त्या सीनमध्ये. मी जवळजवळ 15-20 नाटकामध्ये एक बक्षीस म्हणून माझ्याकडे मी दर नाटकाला पैसे द्यायचो, इतका मी पागल वाटतो. तो माणूस ना म्हणजे इतका हळवा, जितका दिसायला तो, पण मी त्यांचा विशेष करून मस्त करायचे चरित्र, म्हणजे देवमाणूसचा दादा वगैरे, अरे विचारू नका. छान होतात.
अभिनेत्री?
मला आता जुन्या काळातलं आठवत नाही ती अभिनेत्री, आता सिरियसमधून तसं मी सोबत जेव्हा आलो तेव्हा त्याच्यामध्ये सगळ्या मल्टीपर्पज म्हणजे हेच आपला पौर्णिमा काळेच मस्त होतं त्यांच्यामध्ये छान छान आहे त्याच्यात.
धन्यवाद सर, आमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली आणि इथे वेळ दिला त्याबद्दल आभारी आहे.
Thank you, it's my pleasure.